नमस्कार, मी Prashant Kadam. इलेक्टोरल बॉन्ड्सच्या आकड्यांमध्ये लपलेल्या सुरस कथा आता हळूहळू बाहेर येऊ लागलेल्या आहेत. भाजपशिवाय शिवसेना, राष्ट्रवादी या महाराष्ट्रातल्या पक्षांना electoral bonds नेमके कुणी दिले? एरवी गोहत्येविरोधात धर्मरक्षणाची भूमिका घेणारे हिंदुत्ववादी पक्ष गोमांस निर्यात करणाऱ्या कंपनीकडून बॉन्ड्स कसे घेत होते? लॉटरी किंगचा पैसा सर्वाधिक कुणाला मिळाला? इलेक्टोरल बॉन्डच्या पैशांसाठी नागरिकांच्या आरोग्याची सुद्धा पर्वा पक्षांना नव्हती का? असे अनेक प्रश्न यातून उपस्थित होत आहेत. जी स्टेट बँक बॉन्ड्सचे नंबर देऊन डेटा मॅच करायला आम्हाला किमान तीन महिने लागतील असं म्हणत होती, त्याच एस बी आयचा नंबरचा डेटा आल्यानंतर अवघ्या चार तासामध्ये काही माध्यम संस्थांनी हे नंबर मॅच करून सगळा डेटा खंगाळून काढला. खरं तर कोर्टाला खोटी माहिती दिल्याबद्दल स्टेट बँकेवर कंटेम्प्ट ऑफ कोर्टची केस चालायला नको का? Reporters Collective, Quint, Scroll, News Minute यासारख्या काही मोजक्या स्वतंत्र मीडिया ऑर्गनायझेशन आहेत ज्यांनी या इलेक्टोरल बॉन्ड्सच्या मुद्द्यावर शोधपत्रकारिता केली. मेनस्ट्रीम मीडियामध्ये या बॉन्ड्सला फारशी स्पेस मिळालेली नाहीये, पण खूप इंटरेस्टिंग गोष्टी या संपूर्ण बॉन्डच्या आकड्यांमध्ये दडलेल्या आहेत. सगळ्यात पहिलं उदाहरण आपण राष्ट्रीय पातळीवरचं एक घेऊयात, कारण भ्रष्टाचाराबद्दल एरवी सातत्यानं बोलणाऱ्या भाजपची नियत इलेक्टोरल बॉन्डचे पैसे मिळाल्यानंतर बदलली का? आणि त्यातही गांधी घराण्याचे जावई रॉबर्ट वाड्रा यांच्याही प्रकरणामध्ये ही तडजोड कशी काय होऊ शकते? म्हणजे भाजपच आरोप करणार आणि नंतर भाजपचंच सरकार क्लीन चिट देणार दरम्यान दरम्यानच्या काळामध्ये बॉन्ड्स खरेदी करून. काय नेमकं या बॉन्डच्या डेटातून समोर आलंय? तर सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये डी एल एफ कंपनीच्या विरोधात जमीन हडपल्याप्रकरणी केस दाखल झाली. जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये डी एल एफ ऑफिसेसची सी बी आयकडनं चौकशी झाली. ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ते नोव्हेंबर दोन हजार बावीस या काळामध्ये याच डी एल एफनं एकशे सत्तर कोटी रुपयांचं दान इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून दिलं आणि हे दान दिल्यानंतर अवघ्या पाच महिन्यांनी पंजाब कोर्टामध्ये हरियाणा सरकार असं सांगतं की कुठल्याही नियमांचं उल्लंघन झालेलं नाहीये. लक्षात घ्या की हरियाणामध्ये भाजपचंच सरकार होतं त्या त्या काळी आणि दोन हजार चौदाच्या हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये याच डी एल एफ घोटाळ्याचा सगळा वाद जो आहे तो गाजलेला होता. रॉबर्ट वाड्रा यांच्या या जमीन खरेदीचं प्रकरण भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती भाजपनं पेटवलेलं होतं आणि त्याच आधारावरती त्यांची सत्ता पण एक प्रकारे आलेली होती. आता इंटरेस्टिंग गोष्ट याच्यामध्ये एक आहे की दोन हजार बावीसमध्ये हे सगळं एकशे सत्तर कोटी रुपये दान केले, पाच महिन्यानंतर त्यांना लगेच क्लीन चिट मिळाली. कोर्टानं म्हणजे कोर्टामध्ये सरकार सांगते की काही या प्रकरणामध्ये नाहीये आणि त्याच्यानंतरच्या दोन हजार तेवीस चोवीस या दोन वर्षामध्ये मात्र डी एल एफची कुठलीही देणगी परत इलेक्ट्रॉल बॉन्ड्सच्या माध्यमातून येत नाही. आहे की नाही इंटरेस्टिंग गोष्ट? दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट आहे महाराष्ट्रातल्या हिंदुत्ववादी पक्षांची, म्हणजे एरवी गोहत्या किंवा बीफच्या मुद्द्यावरून खूप राडे हिंदुत्ववादी पक्षांकडून होतात, अगदी धर्मरक्षणाची भूमिका घेतली जाते, पण याच मांस निर्यातदार कंपनीची एक सर्वाधिक मोठी रक्कम जी आहे ती इलेक्ट्रोल बॉन्ड्सच्या माध्यमातून भाजपला आणि शिवसेनेला मिळालेली आहे. शिवसेनेला पाच कोटी रुपये आणि भाजपला दोन कोटी रुपये. Allana cold storage, Allana sons या कंपन्यांनी नऊ जुलै दोन हजार एकोणीसच्या आसपास पाच कोटींचे बॉन्ड्स दिले. अकरा जुलै दोन हजार एकोणीसला शिवसेनेनं ते बॉन्ड एनकॅश केले. अलाना सन्सनं एक कोटीचे बॉन्ड नंतर ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला आणि नंतर तीन फेब्रुवारीमध्ये दोन हजार वीसमध्ये पुन्हा भाजपलाच एक कोटीचे बॉन्ड्स दिले. म्हणजे साधारणपणे विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये पाच कोटींची ही मदत शिवसेना आणि भाजपला त्यांनी केली. पाच कोटी शिवसेना, नंतर दोन कोटी भाजप. आता इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे बघा, अलाना ही तशी खूप जुनी कंपनी आहे आणि या कंपनीवरती जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये आयकर खात्याची धाड पडते. दोन दिवस कंपनीच्या शंभर युनिट्सवरती छापे पडत होते. ही मुंबईमधलीच कंपनी आहे आणि दोन हजार कोटी रुपयांचा कर चुकवल्याची नोटीस आयकर खातं त्यावेळी या कंपनीला देतं. हे जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये आणि त्याच्यानंतर बरोबर सहा सात महिन्यानंतर या कंपनीचे बॉन्ड्स शिवसेना भाजपला मिळतात. अलाना सन्सची स्थापना अठराशे पासष्ट सालची आहे. पाचशे ते हजार कोटी रुपयांची उलाढाल आणि अब्दुल्ला अलाना यांच्या नावानं असलेली ही कंपनी देशातल्या सर्वात मोठ्या मांस निर्यातदार कंपनींच्या पैकी मानली जाते. त्यामुळं अशा पद्धतीनं या हिंदुत्ववादी पक्षांना बीफ बॉन्ड कसे काय चालले हा याच्यातला प्रश्न आहे. आता अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट, क्विक सप्लाय चेन या कंपनीचं नाव या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या यादीमध्ये आहे आणि सर्वात मोठी देणगी देणाऱ्या कंपनीमध्ये ही तिसरी कंपनी आहे. असंही म्हटलं जातं की ही ही कंपनी जी आहे ती रिलायन्सशी संबंधित आहे, कारण रिलायन्सनं थेट पैसा दिलेला नसला तरी क्विक सप्लायनं मात्र याच्यातून पैसा दिलेला आहे. आणि तो किती दिला आहे तर तब्बल तीनशे पंच्याण्णव कोटी रुपये भाजपला आणि पंचवीस कोटी रुपये शिवसेनेला. म्हणजे क्विक सप्लाय चेननं केवळ दोनच पक्षांना बॉन्ड दिलेत, तीनशे पंच्याण्णव कोटी भाजपला आणि पंचवीस कोटी रुपये शिवसेनेला. शिवसेनेला ही रक्कम कधी मिळाली आहे हे पण लक्षात घ्या, दोन हजार बावीसमध्ये, जुलै दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदेंचं बंड झालेलं होतं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता अजून एका कंपनीचा या शिवसेना शिंदे गटाशी संबंध इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून दिसतोय, कारण जुलै दोन हजार तेवीसमध्ये बी जी शिर्के या कंपनीनं शिवसेनेला पंचवीस कोटींची देणगी इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून दिली. आता जुलै दोन हजार तेवीसमध्ये साहजिकच ती शिंदेंची शिवसेना आणि दोन हजार तेवीस ते चोवीस या काळात शिवसेनेला त्यांनी एकूण पंच्याऐंशी कोटींची देणगी दिली आहे. तर भाजपला एकतीस कोटी, काँग्रेसला दोन कोटी आणि आपला एक कोटी. आता याच बी जी शिर्के कंपनीला महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ज्या कंत्राटा ज्या आहेत त्याची खूप मोठी यादी आहे, ती कंत्राटे जी आहेत ती नेमकी मिळताना दिसत आहेत. त्यामुळं म्हणजे कंत्राटं मिळणं किंवा एखाद्या कंपनीबद्दल म्हणजे कंपनीला अधिक कंत्राटे मिळणं याच्याबद्दल काही वाद नाही आहे, पण हे जे टायमिंग आहे ते या इलेक्ट्रॉल बॉन्ड्समधून जे लक्षात येतं आहे ते खूप इंटरेस्टिंग आहे. आणि एक लक्षात घ्या की तोट्यात असलेल्या कंपन्यासुद्धा कशा भरभरून दान देत होत्या हे सुद्धा या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या डेटातून समोर येत आहे. कारण ज्या टॉप कंपन्या आहेत त्याच्यातल्या सोळा कंपन्या अशा आहेत की ज्यांचा बिझनेस लॉसमध्ये होता आणि तरी देखील बॉन्ड्सच्या माध्यमातून त्या भरभरून दान देत होत्या. आता एक लक्षात घ्या की याच्या आधी आपल्याकडे तरतूद काय होती, तर त्या कंपनीच्या नफ्याच्या साडेसात टक्केच रक्कम त्यांना डोनेट करता येईल. म्हणजे एकतर त्या कंपनीला आधी प्रॉफिटमध्ये असावं लागेल, प्रॉफिटमध्ये असणं म्हणजे त्या कंपनीला एक खरा व्यवहार म्हणजे खरी कंपनी आहोत आपण बिझनेस करणारी हे दाखवून द्यावं लागेल आणि त्याच्यानंतरच त्यांना डोनेट करता येत होतं. इथं काय होतंय, कंपन्या लॉसमध्ये असल्या तरीसुद्धा त्या डोनेट करतायत, याचा अर्थ त्यांचे काही इतर व्यवहार, शेल कंपन्या या सगळ्यांना चालना मिळाली का या सगळ्या माध्यमातून, हा सुद्धा प्रश्न जो आहे तो लक्षात घेण्यासारखा आहे. आणि प्रादेशिक पक्षांना जे इलेक्ट्रॉल बॉन्डचे पैसे मिळाले आहेत त्याच्यामध्ये पण दोन तीन घटक महत्त्वाचे दिसत आहेत. एकतर ते प्रादेशिक पक्ष सत्तेवरती होते का, आणि जर सत्तेवरती होते तर ते भाजपसोबत होते की नव्हते, याच्यावरती सुद्धा या इलेक्ट्रॉल बॉन्डचं काही इंटरेस्टिंग गणित जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. आता एकत्रित शिवसेनेला अठरा कोटींचे बॉन्ड्स जुलै आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीस या काळामध्ये मिळाले. विधानसभा निवडणुकीच्या आधीचा हा काळ होता आणि शिवसेना महाविकास आघाडीच्या मध्ये आली, सामील झाली, त्याच्यानंतर दोन हजार वीस एकवीस या काळामध्ये मात्र त्यांना कुठलेही बॉन्ड्स मिळाले नाहीत. त्याच्यानंतर त्यांना थेट दोन हजार बावीस पासून रक्कम जी आहे ती मिळायला सुरुवात झाली. दोन हजार बावीसमध्ये एकोणतीस कोटी, नंतर तेवीसमध्ये बहात्तर कोटी आणि चोवीसमध्ये पुन्हा पंचवीस कोटी रुपयांची रक्कम जी आहे ती शिवसेनेला मिळाली. आता राष्ट्रवादीचं पण उदाहरण लक्षात घ्या. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांना बारा कोटी रुपये मिळालेले होते. एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये तीन पॉईंट आठ कोटी रुपये मिळाले आणि जानेवारी दोन हजार बावीसमध्ये त्यांना दहा कोटी रुपये जे आहेत ते मिळालेले आहेत. त्यामुळं कुठला पक्ष कुणासोबत युती करतोय, कुणासोबत सत्तेत आहे याच्यावरती सुद्धा ही सगळी बॉन्डची रक्कम निर्धारित होत होती का हे सुद्धा याच्यातून दिसतं आहे. आणि एक लक्षात घ्या की याच्यामध्ये प्रादेशिक पक्षसुद्धा कुठे कमी नाही आहेत, म्हणजे तृणमूलला जे आहेत ते भरपूर पैसे मिळालेले आहेत. भाजपनंतर सर्वाधिक रक्कम जी आहे ती इलेक्ट्रल बॉन्ड्सच्या माध्यमातून तृणमूलला मिळाली आहे. आणि त्यातही फ्युचर गे गेमिंग जी लॉटरी किंगची कंपनी आहे त्याचे पाचशे बेचाळीस कोटी रुपये एकट्या तृणमूलला मिळालेले आहे. आणि इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती आहे, याच लॉटरी किंग मार्टिन म्हणून जो त्यांचा मालक आहे त्याच लॉटरी किंगच्या कंपनीतून लॉटरी लागते एक कोटी रुपयांची आणि ही एक कोटी रुपयांची लॉटरी तीन वेळा तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांना कशी काय मिळाली? त्यामुळं एवढं नशीब त्यांचं मोठं होतं की बरोबर तृणमूल काँग्रेसलाच इलेक्ट्रल बॉन्डची रक्कम ती कंपनी देते आणि त्याच पक्षाच्या तीन नेत्यांना एक कोटी रुपयांची लॉटरी कशी काय लागते? कारण अनुब्रतो मंडल म्हणून तृणमूल काँग्रेसचे एक नेते आहेत, त्यांच्या घरामधल्या तीन व्यक्तींना ही लॉटरी बरोबर तीन वेळा लागली. त्यामुळं खूप हा नशिबाचा खेळ इतका कसा काय योगायोगाचा आहे हे सुद्धा इथं लक्षात घ्यायला पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा, इलेक्ट्रॉल बॉन्ड्सच्या माध्यमातून आपल्या लोकांच्या आरोग्याशी सुद्धा खेळ चालू होता का? कारण अनेक उदाहरणं अशी आहेत की त्या संबंधित फार्मा कंपनीच्या एखाद्या औषधाबद्दल त्यांना नोटिसा पाठवल्या गेल्या की ती औषधं सबस्टँडर्ड आहेत म्हणून, नंतर त्यांनी इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून रकमा दिल्या आणि नंतर पुन्हा त्या नोटिसांचं काय झालं हे कळत नाहीये. मी तुम्हाला काही उदाहरणं वाचून दाखवतो. टोरेंट फार्मा सत्याहत्तर कोटी रुपयांचे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स त्यांनी दिले. त्यांचं अँटीप्लेटलेट मेडिसिन महाराष्ट्र एफ डी एनं सबस्टँडर्ड जाहीर केलेलं होतं, पण नंतर त्यांच्यावरती पुढे काहीही कारवाई झाली नाही. झायडस हेल्थकेअर एकोणतीस कोटी रुपयांचे electoral bonds Bihar F D एनं रेमडेसिवीरमुळं पेशंटमध्ये काही प्रतिकूल परिणाम दिसत आहेत असं सांगितलेलं होतं, पण नंतर त्यांच्यावर पुढे कुठलीही कारवाई झालेली नाही. ग्लेनमार्क दहा कोटी रुपये दिले, महाराष्ट्र एफ डी एनं त्यांच्या काही औषधांच्या बद्दल प्रश्न उपस्थित केलेले होते, पण त्यांच्यावरती देखील पुढे काही कारवाई जी आहे ती झालेली नाही आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं हा इलेक्ट्रॉल बॉन्ड्सचा जो डेटा आहे तो बरंच काही रिव्हील करणारा डेटा आहे आणि या माध्यमातून आपल्या राजकीय पक्षांची देणगीची जी व्यवस्था होती त्याच्यामध्ये किती अशा गोष्टी भरलेल्या होत्या की ज्याच्यातून भ्रष्टाचाराला वाव होता हे समोर येत आहे. एस बी आयनं डेटा दिल्यानंतर आता या पद्धतीचं मॅचिंग करून शेवटी ही माहिती समोर येते. मेनस्ट्रीम मीडियामध्ये तर याच्याबद्दलची कुठलीही माहिती चालत नाही आहे, पण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आणि काही इंडिपेंडंट ऑर्गनायझेशन मात्र याच्याबद्दल शोधपत्रकारिता करतायत आणि हीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या देखील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.